शहरातला कचरा संकलित करण्यासाठी मनपाने पुण्याच्या स्वयंभू ट्रान्सपोर्ट कंपनीला ठेका दिला आहे. दर महिन्याला कचरा संकलनापोटी मनपा प्रशासनाकडून कचरा ठेकेदाराला सत्तर ते नव्वद लाख रुपयांचे बिल अदा केले जात आहे. लाखो रुपयांचे बिल अदा करूनही शहर अस्वच्छ का, असा संतप्त सवाल उपस्थित करत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीने मनपा आयुक्तांना पुरावे सादर करत कचऱ्याचा भ्रष्टाचार उघड केला आहे. शहर स्वच्छ करण्यासाठी बिल अदा केले जाते की ठेकेदारासह मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचार करण्यासाठी, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. मनपाने कचरा ठेकेदाराला एकोणऐंशी घंटागाड्या, चार ट्रॅक्टर, एक झुला गाडी व एक जे सी बी उपलब्ध करून दिला होता. परंतु सद्यस्थितीला दोन वर्षांपासून एकोणऐंशी घंटागाड्यांपैकी सत्तावन्न घंटागाड्या बंद अवस्थेत असून केवळ बावीस घंटागाड्यांवरच कचरा संकलन केला जात आहे. त्यातही पस्तीस ट्रॅक्टर आवश्यक असताना दहा ट्रॅक्टर चालू आहे. कचरा ठेकेदाराने मनपाला कुठलीही पूर्वसूचना न देता ट्रॅक्टर सेवा बंद केली. सुरुवातीला एकोणऐंशी घंटागाड्या आणि पस्तीस ट्रॅक्टरमधून जो कचरा संकलित केला जात होता त्याचं वजन केलं जात होतं, तेवढेच वजन व तेवढाच कचरा बावीस घंटागाड्या आणि दहा ट्रॅक्टरवर कसा होतोय? एकशे पासष्ट कर्मचारी दाखवून केवळ चौवेचाळीस कर्मचारी स्वच्छतेचं काम करत आहे. उर्वरित एकशे एकवीस कर्मचाऱ्यांचा पगार कोण हडप करतंय? असे अनेक दाखले देत राष्ट्रवादी शरद पवार गटाने कचऱ्याचा घोटाळा उघड केला आहे. या घोटाळ्यात दोषी असणाऱ्या कचरा ठेकेदाराला नोटीस देऊन काळ्या यादीत टाकावे, तसंच स्वच्छता निरीक्षक, वजन काटा निरीक्षक यांचं त्वरित निलंबन करावं, अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाने मनपा आयुक्तांकडे केली आहे.
आज आम्ही धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त यांच्याशी कचरा ठेकेदार कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतोय याचे सर्व पुरा पुरावे पक्षाच्या वतीने सादर केलेले आहेत. आम्हाला या ठिकाणी सांगावं लागतं की कचरा ठेकेदार जो आहे अतिशय चुकीच्या पद्धतीने काम या धुळे शहरामध्ये करतोय. शासनाने त्यांना एकोणऐंशी कोरड्या घंटागाड्या दिलेल्या होत्या, त्याच पद्धतीने मनपाचे सुद्धा ट्रॅक्टर होते, पण आजच्या घडीला जवळपास एकोणऐंशी गाड्यांपैकी धुळे शहरामध्ये फक्त बावीस घंटागाड्या सुरू आहेत आणि सत्तावन्न घंटागाड्या ज्या आहेत या बंद आहेत. घंटागाड्यांचे चाकं चोरीला गेलेले आहेत, ट्यूब चोरीला गेलेले आहेत, बॅटरी चोरीला गेलेले आहेत, त्या अक्षरशः भंगार झालेले आहेत. याला सर्वस्वी कचरा ठेकेदार जबाबदार आहे. त्याच पद्धतीने बिलाच्या संदर्भामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार कचरा ठेकेदार आणि मनपाचे काही स्वच्छता निरीक्षक करत आहे, याचे सुद्धा पुरावे आम्ही आयुक्त मॅडमकडे दिलेले आहे. उदाहरणार्थ सांगायचं गेलं तर जानेवारी दोन हजार पंचवीस ला या शहरातले सर्व स्वच्छता निरीक्षक लिहून देत आहेत आयुक्त मॅडमला की संपूर्ण शहरामध्ये चौतीस घंटा गाड्या सुरू आहेत. त्याच वेळेस जानेवारी महिन्यामध्येच ठेकेदार लिहून देतोय की माझ्या जवळपास या ठिकाणी एकवीस घंटा गाडी सुरू आहे आणि त्याच महिन्याला वजन काटा निरीक्षक जो आहे तो लिहून देतोय की धुळे शहरामध्ये एक्कावन्न ट्रिपा घंटा गाड्या मारतायत. म्हणजे तिघ अधिकाऱ्यांचे, तिघ लोकांचे दावे वेगवेगळे आहेत, दाखले वेगवेगळे आहे आणि एक अंदाजित वजन केले जात आहे आणि याच्यातून मोठा भ्रष्टाचार निर्माण होतोय. आपण जर मागील अठरा महिन्याचे जर कागदपत्र पाहिले, ठेकेदार वेगळ्या घंटा गाड्यांच्या याद्या देतो, स्वच्छता निरीक्षक वेगळ्या पद्धतीचे कागदपत्र देतो आणि वजन माप निरीक्षक जो आहे तो वेगळ्या प्रकारे देतो. तिघांचे अधिकाऱ्यांचे दाखले वेगळे, आकडे वेगळे, म्हणजे कागदावर ओपनली भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. माझी आपल्याला विनंती की आपण मागील अठरा महिन्याचे कागदपत्राची जर पडताळणी केली तर दर महिन्याला जवळपास पन्नास लाख ते सत्तर लाखाचा घोटाळा कचरा ठेकेदार या ठिकाणी करतोय. दुसरं उदाहरण सांगायचं, पस्तीस ट्रॅक्टर हा गाळ गटारीचा जमा करण्यासाठी भाड्याने लावलेले दाखवले, पण या ठिकाणी धुळे शहरामध्ये फक्त दहा ट्रॅक्टर चालू आहे. उर्वरित पंचवीस ट्रॅक्टरचे पैसे दर दिवसाचे साडेचार हजार रुपये प्रमाणे आपसात वाटण्याचं काम या धुळे शहरामध्ये चालू आहे. तिसरं उदाहरण आपल्याला देतो की एम एच अठरा बी जी एक्याऐंशी पंचवीस नावाची कोणती नंबर आहे, नंबर चुकू शकतो, ती घंटा गाडी या ठिकाणी आग्रा रोडला कचरा वेचण्यासाठी संकलनासाठी येते. ती गाडीचा रिपोर्टमध्ये त्यांनी दाखवलं की चौवेचाळीस किलोमीटर दिवसाला ती गाडी चालते आणि दोन चक्कर मारते. मला सांगा, हे सुद्धा आश्चर्यकारक आहे. एक गाडी दोन दोन चक्कर कसे मारेल आणि चौवेचाळीस किलोमीटर कसं चालेल? कारण डेपो आणि आग्रा रोड याच्यातला अंतर जे साडेतीन चार किलोमीटर आहे, जाऊन येऊन तिने जरी मारलं तर ती जवळपास जास्तीत जास्त दहा बारा किलोमीटर जाऊ शकते. अशा पद्धतीने चुकीचे रिपोर्ट बनवून पैसा काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. चितोड आणि वाडी भोकरचं इतकं दूरचं अंतर असताना सुद्धा घंटागाडी रिपोर्टिंग मध्ये दाखवली जाते की आम्ही दोन दोन चक्कर मारतो. डेपो आणि वाडी भोकर, डेपो आणि चितोड याच्यातलं एवढं अंतर आहे की तेवढं दोन वाजेपर्यंत जरी कचरा जमा करण्याचं काम घंटागाडीने केलं तरी त्या ठिकाणी त्याचं एकच ट्रिप होते, तरी दोन ट्रिपा दाखवले जात आहे. हा ओपन भ्रष्टाचार कचरा ठेकेदार काही स्वच्छता निरीक्षक या ठिकाणी करतायत. आम्ही विनंती केली की चौकशी समितीने का नेमावी, त्याला दंड आकारण्यात यावा आणि जे स्वच्छता निरीक्षक चुकीचे दाखले देत आहेत, कोरे चुकीचे दाखले, डुप्लिकेट बनावट दाखले ठेकेदाराच्या कॅबिनला पडलेले आहेत, यांच्यावर त्वरित निलंबनाची कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाची.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जगन ताकटे, डी टी पाटील, युसुफ शेख, अशोक धुळकर, भिका नेरकर, राजू सोलंकी, सोनू गुजर, रामेश्वर साबरे, निखिल मोमाया, जितू पाटील, दीपक देसले, मंगलदास वाघ, दीपक देवरे, भोला सैंदाने, स्वामिनी पारखे, उजेर शेख, राजेंद्र चौधरी, चिराग देसले, धनंजय पाटील, बंटी वाघ आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.